नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपली मकर संक्रांत. हा सण प्रत्येक ठिकाणी साजरा होतो, फक्त याला वेगळी नावे आहेत. म्हणजे पंजाबमध्ये ह्या सणाला लोहरी म्हणतात, तसेच बंगालमध्ये पुष संक्रांती व आसाममध्ये बिहू, तमिळनाडूमध्ये पोंगल ह्या नावाने हा सण साजरा करतात. तर मकर संक्रांतीच्या दिवसापासून आहे ना दिनमान आपलं वाढायला सुरुवात होते. म्हणून आपण काळे कपडे घालतो का, तर काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. म्हणून बघा सगळीकडे संक्रांतीला काळेच कपडे घालतात. याच्यावर एक पौराणिक कथेनुसार आहे ना, एकेवेळी सं संकासूर नावाचा राक्षस होता. त्याने त्रिभुवनात आपल्या अत्याचाराचे एवढे थैमान मांडले होते ना, तेव्हा देवांनाही घाबरत नव्हता. तेव्हा त्यामुळे सर्व देव वैतागून आदिशक्तीकडे गेले. त्यांचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले व मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुराचा वध केला. हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. आपण याला करीचा दिन करीचा दिवस पण म्हणतो. म्हणून आपण ह्या दिवस दुसऱ्या दिवशी बघा काहीच आपले शुभ कार्य वगैरे असेल ते आपण सहसा कोणच करत नाही. तसेच ह्या महिन्यामध्ये दुसरा कोणताच सण नसतो, फक्त संक्रांतच असते. म्हणून ह्या महिन्याला भाकड मास असेही म्हणतात. तर आमच्याकडे तर काय इथे म्हणजे मी माझं सासर कोकणात कोकणातली आहे मी, सासर माझं, त्यामुळे आमच्याकडे इकडे असं म्हणजे हे कुंभ वगैरे घेऊन पूजा करत नाही, अशी वौसा देत नाही. आमचा वौसा हा गणपतीतच असतो. पण माझ्या मम्मीकडे इकडे माझं माहेर पुण्याचं आहे, त्यामुळे ते त्यांच्याकडे ना हा सण आजच्या दिवशी खूप मोठा साजरा करतात. मला खूप आवडतं आहे बघायला. आता मी माझ्या आईकडेच आलेली आहे, तर त्या माझ्या वहिनींचा असतो ना, तर बघा किती छान वाटतात हे कुंभ असे भरून वगैरे. आमच्याकडे फक्त एक असं काळं कुंभ असतं मोठं आणि एक लाल असतं वरती ठेवतो. तर यांच्याकडे ना पूर्ण लालच असतं सगळ्या, त्याच्यामध्ये सगळं असं हे सगळं भरतात ना, बोरं, परत ते गव्हाच्या ओंब्या वगैरे, बोरं, ऊस, परत तीळ, हे सगळं ठेवून देवाला पहिलं पाच पाच असे क देवाला ठेवतात. ते ह्या दोघी आहेत, ह्या दोघींचे दहा आहेत. तर अशा प्रकारे बघा किती छान वाटतं. आणि माझी वहिनी ही गरोदर आहे, त्यामुळे हे लोकं वटीत देत नाहीत, हातातच देत आहेत ते. कारण की असं बोलतात ना, गरोदर असल्यावर वटी भरत नाही किंवा कोणाची भरायची पण नाही, आपली भरून पण घ्यायची नाही. त्यामुळे ते ह्या दोघी हातातच देत आहेत आता एकमेकींच्या. तर आता आम्ही चाललेलो आणि आज एकीकडे हळदी कुंकू पण आहे, तिकडे चाललो आहे. आणि त्यांचं ना त्या त्यांच्या दोन मुलांचं बोरहाण न्हाण पण आहे. तर बघा किती छान, आपल्या वेळेस असं काय नव्हतं, पण आता किती छान वाटतं हे असं सगळं बघायला, खरंच खूप छान.
ए, उभ्या राहा तुम्ही, उभ्या राहा.
ती बघा ना किती छान बसली आहे.
काजल, उभ्या राहा.
अय्या बघितला वरती. खाऊचा पाऊस, खाऊचा पाऊस. खरोखर आपल्या वेळेस पण असे सगळे सण पाहिजे होते. किती छान मज्जा आली असती. <laughs> आता आपण जाऊ दे, बघूनच एन्जॉय करूया. तर ह्या त्यांच्या मम्मी आहेत. एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. बघा ना किती छान मस्त. आणि ही सगळी लहान मुलं आहेत ना, ती गोळा करतायत ते खाऊ. कारण की ज्यांच्यावर जे सोडतात ना आपले खाऊ, बिस्किट, चॉकलेट, ते असे लहान मुलांनीच गोळा करायचे असतात. आणि त्या मुलांना पण बघा ना किती छान मज्जा वाटते ते गोळा करायला. असं ते एक बाळ बघा किती वैतागलं, <laughs> सगळ्यांचा आवाज ऐकून वगैरे रडायलाच लागला तो. तर त्यांच्याकडे हळदी कुंकू पण होता आजच. आणि आमच्या सोसायटीमध्ये खूप जणांकडे हळदी कुंकू होतं, त्यामुळे मला तीन चार ठिकाणी जायचं पण होतं हळदी कुंकाला. ही मुलं बघा परत गोळा करून त्याच्या डोक्यावर टाकतायत, त्यांना एक मज्जा ती. तर आम्ही असे फोटो वगैरे काढले आणि सगळ्यांच्या घरी जाऊन आले मी हळदी कुंकाला. हळदी कुंकू असलं की एक वेगळीच मज्जा वाटते. तर अशा प्रकारे मी जिथे जिथे गेलती ना तिथे बघा या अशा वस्तू दिल्यात हळदी कुंकाला वाण म्हणून. तर किती छान दिल्यात सगळ्यांनी. आपल्या आपण आपल्या मनात जे असेल ते आपण देऊ शकतो वाण. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.